Hey guys, welcome to my YouTube channel. आणि आत्ता आपण व्लॉग स्टार्ट केला आहे जस्ट. तर रात्री काही शूट नाही केलं, रात्रीचा व्लॉग मी अपलोड पण केला आहे. तर आज बघू आपण काय काय शूट करतायत तेवढं करू. म्हणजे आपला व्लॉग पोस्ट होईल, रात्रीच होईल, बघू आता. तिकडे नको जाऊ, नको जाऊ तिथे, नको. अरे अरे अरे, पॉम पॉम पॉम. कसं बाबू? टांग टांग टांग. इकडे चल, तिकडे नको, शी आहे, मी जाते, चल बाय रणू, बाय बाय. हे मम्मा आली न्यायला, लवकर ये, लवकर लवकर ये, लवकर लवकर लवकर. Fast fast fast, come fast come fast fast come fast come fast come fast. पकड मला, पकड, पडशील. हळू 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 ना, हळू बाबू, घसरायला होतं तिथून. चल वेडी झालीस तू. हे बघ इथं फुलं बघूया, ये फुलं बघूया, ये बघ. इथे नको, आपण ना इकडे इकडे फुलं बघूया, ये इकडे चल, इकडे दाखवतो तुला, इकडे ये. हे बघ इथे, हे बघ इथे, इथे लावूया, थांब. इकडे बघ, कम कम विथ मी, बघूया. ओहो क्यूट, कशी बघूया, इकडे बघ. होय काय करते? हम्म वरती बघ, वरती बघ. ए टॅन टॅन हसून दाखव. सरप्राईज ये. वरती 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 चल, वरती चल, वरती चल, फास्ट. तू कशी चढते वरती बघू, चढून दाखव मला वरती. ए पडशील. या ओके, इकडे बघ. तुला कोण आवडतं? तुला मम्मा आवडते, मामा आवडतो की माऊ आवडते? तुला कोण आवडतं सांग, सांग ना. तुला मम्मा आवडते, माऊ आवडते की मामा आवडतो? कोण आवडतं तुला? आ, कोण आवडतं?
आणि मामा? मामा नाही आवडत? मम्मा आवडते? नाही. मामा बाबू तुला? हा, कोण आवडतं? माऊ आवडते? हा, माऊला मिठी मार. लवकर ये, लवकर ये, लवकर.
ये लवकर, ये ये लवकर, पळत ये, पळत ये.
त्रिशा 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 माझी त्रिशा कुठे?
मी गेलो, काय नाचायला लागली मला बघून. बाबू काय रे?
धर. नाव काढायचं. नाव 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 नाव.
तुझं नाव काय नाव?
मी येऊ नको का? नको येऊ माझ्याकडे, येऊ नको, मी जातो. येऊ नको, येऊ नको, जा, येऊ नको, जा नको.
उलटी आहेस काय ग तू?
लावल्या उलटी आहे उलटी. काय केलं बाई?
जा.
डिश घे, डिश घे बाबू, डिश घे आपल्याला. डिश घे, डिश. माम खायला, माम खायला डिश घे. ताट कुठे आहे? हा बघ कुठे आहे, कर ओपन. हा घे, घे, घे.
हे घे, हे घे, हे घे बाळा, हे घे.
ह्याच्यात जेवूया. आण आता जेवायला. इकडे बस, इकडे बस ह्या साईडला. म्हणजे असं भरवायला, असं कसं भरू? असं भरवायला लागेल ना मग. इकडे ये. इथं बस.
चणा डाळ महाग झाली. किती रुपयाने?
चांगली पाहिजे.
पाच रुपयाने. बाबा, आपण एक दिवस लेमन ग्रासला जेवायला जाऊया. काय रे, एक दिवशी आपण लेमन ग्रासमध्ये जेवायला जाऊया.
होय.
एक दिवशी अजून कोणतं झालंय नवीन?
काय माहित नाही.
आम्ही जरी अप्पर डेकला गेलेलो जेवायला. वार झाला.
अरे, त्याचा हाय पण आला, त्या व्हिडिओ बरा झाला.
अब आ गए हम घर को. यह हमारा घर है. हे आमचं घर आहे. पावसाळ्यात झालेलं आहे, कारण की कोण आलंय? कोई तो अलग दिख रहा है ना.
I don't know. बंद करू.
सो आता मी झोपतोय. आता या झोप येते आणि याची पण उद्या शाळा आहे. म्हणजे हा, तू कितवीला आहेस रे? ऐ, तू कितवीला आहेस?
एट स्टँडर्ड.
तो एटला आहे आणि तो त्याची एक्झाम चालू आहे.
मी नाही उठलोय, मी एट स्टँडर्डला आहे.
हा, तेच म्हणायचं आहे मला. तो एट स्टँडर्डला आहे. तो आता त्याची एक्झाम चालू आहे, तर तो झोपतोय.
इटलाय.
सो आता मी पण झोपणार आहे आणि तो पण झोपणार आहे. So bye, good night. झोप
हात घालू नको.
झोप. सो आता आम्ही झोपणार आहोत. Bye, good night.